झट पट पटापट लक्ष्मीची घरके अंदर प्रसन्न होके अंदर आयंगी घर के पटापट झट पट पटापट लक्ष्मीची घरके अंदर प्रसन्न होके अंदर आयेंगी घर के पटापट नाचतो सगळं विसरून पोरी बागा थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढतो वाकून वाघून सणासुदीला रांगोळी काढ पाऊचा बड्डे रांगोळी काढ नवीन वर्ष रांगोळी काढ कलर उरला रांगोळी काढ उभी लाईन आडवी लाईन तिरपी लाईन लाईन काढ हत्ती चुकला पुसून काढ सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार घाबरायचं नाही वाईट करत राहायचे आणि केटापट झट पट पटापट लक्ष्मीची घडके घरके अंदर प्रसन्न होके अंदर आयंगी घर के पटापट पटापुढे ताटापुढे देवा पुढे मागे पुढे सगळीकडे तुझीकडे आम्ही खातो पटाटेवडे फटापुढे ताटापुढे